प्रिया मराठे हरहुन्नरी अभिनेत्री होती, जी पवित्र रिश्ता, चार दिवस सासूचे आणि बडे अच्छे लगते है यांसारख्या मालिकांसाठी ओळखली जात होती. तिने या सुखानो या या मराठी मालिकेतून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. कर्करोगाशी दीर्घकाळ झुंज दिल्यानंतर एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या अडतीसाव्या वर्षी तिचे निधन झाले. प्रियाचा जन्म ठाणे, महाराष्ट्र येथे झाले. तिचे लग्न दोन हजार बारा मध्ये शंतनू मोघे यांच्याशी झाले. प्रिया मराठेने तुझेच मी गीत गात आहे मालिका सोडताना तब्येतीची माहिती दिली होती. नमस्कार, मी प्रिया मराठे. प्रेक्षक हो, तुम्ही मला तुझेच मी गीत गात आहे, तुएक मी गीत गात आहे या तुमच्या आवडत्या मालिकेत मोनिका कामत मोनिका कामत ही भूमिका साकारताना पाहत होतात. होतात अशासाठी म्हणतेय कारण की यापुढे मी ती भूमिका साकारणार नाही. अचानक आलेली तब्येतीची अडचण यामुळे मला ही भूमिका सोडावी लागते. मोनिका कामत मोनिका कामत हे कॅरेक्टर करताना मला खरंच खूप मजा येत होती. हे कॅरेक्टर तुम्हाला खूप आवडत होतं. तुम्ही याच्यावर प्रचंड प्रेमही केलं. पण जो वेळ मी त्यांना देऊ शकत होते तो वेळ अपुरा पडत होता. बाकी कलाकारांच्या ॲडजस्टमेंट्स म्हणा, प्रोडक्शन टीम, क्रिएटिव्ह टीम, तो रोल इतका डिमांडिंग होता की या सगळ्याच कारणांमुळे मला या मालिकेतून निरोप घ्यावा लागतोय. पण तुम्ही ही मालिका पाहणं सोडू नका, कारण माझी भूमिका आता अतिशय उत्तम आणि छान अभिनेत्री तेजस्विनी लोणारी ही करणार आहे आणि I am very sure ती ही भूमिका खूप छान प्रकारे करेल आणि तुम्हाला सगळ्यांना ती नक्की आवडेल. सो तुम्ही ही मालिका पाहतच राहा आणि मी माझ्या तब्येतीची काळजी घेणार आहे आणि लवकरच परत येणार आहे तुम्हाला भेटायला एका नव्या भूमिकेत, एका नव्या मालिकेत, स्टार प्रवाह या तुमच्या आवडत्या वाहिनीवर. तोपर्यंत थोडीशी विश्रांती घेते आणि लवकरच भेटते. मला आतापर्यंत दिलेल्या प्रेमाबद्दल खूप खूप धन्यवाद. चार दिवस सासूचे, या सुखानो या पवित्र रिश्ता, बडे अच्छे लगते है अशा मालिकांत तिनं महत्त्वाची भूमिका बजावली होती. तुझेच मी गीत गात आहे ही तिची अखेरची मालिका तर अ परफेक्ट मर्डर हे शेवटचं नाटक ठरलं. प्रियाला आदरांजली वाहताना अभिनेता सुबोध भावेनी प्रिया त्याची बहीण असल्याचं म्हटलं आहे. प्रियाची परिश्रम घेण्याची तयारी आणि कामावरची तिची श्रद्धा या दोन गोष्टी कौतुकास्पद होत्या असं सुबोध भावेनी म्हटले आहे. सुबोध भावे म्हणतो, या क्षेत्रात आल्यावर तिने घेतलेली मेहनत, कामावरची तिची श्रद्धा या गोष्टी खूप कौतुकास्पद होत्या. काही वर्षांपूर्वी तिला कॅन्सरचं निदान झालं. त्याच्याशी झगडून ती पुन्हा एकदा काम करायला लागली. नाटक, मालिका यामधून पुन्हा आपल्या सहज सुंदर अभिनयाने ती प्रेक्षकांसमोर गेली. पण त्या कॅन्सरने काही तिची पाठ सोडली नाही. तू भेटशी नव्याने या आमच्या मालिकेदरम्यान पुन्हा एकदा तिचा त्रास उफाळून आला. या संपूर्ण प्रवासात तिचा जोडीदार शंतनू मोघे भक्कमपणे तिच्याबरोबर होता. माझी बहीण लढवय्या होती, पण अखेर तिची ताकद कमी पडली. प्रिया, तुला भावपूर्ण श्रद्धांजली. तू जिथे असशील तिथे तुला शांतता लाभावी हीच प्रार्थना, अशा शब्दात सुबोध भावेनं आपल्या भावना व्यक्त केल्या. दूरचित्रवाणी मालिका पवित्र रिश्ता, चार दिवस सासूचे, या सुखानो या, बडे अच्छे लगते है, साथ निभाना साथिया, तुझेच मी गीत गाते आहे, जयोस्तुते आणि संभाजी.
तिचे शेवटचे नाटक अ परफेक्ट मर्डर हे ठरले. ती एका विनोदी स्टँड अप कॉमेडियन आणि व्हॉइस ओव्हर कलाकार म्हणूनही काम करत होती. मृत्यू. कर्करोगाशी झुंज देताना एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या अडतिसाव्या वर्षी तिचे मुंबईतील राहत्या घरी निधन झाले. वारसा. तिच्या निधनाने मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतून एक मोठा धक्का बसला आणि तिच्या कार्याबद्दल नेहमीच स्मरणात राहील.